मैत्रीपूर्वक क्रिकेट सामन्यामध्ये हुपरी पोलिसांचा पत्रकार संघटनेवर विजय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस व मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आजच्या झालेल्या क्रिकेट सामन्यामध्ये हुपरी पोलीस आणि हुपरी परिसर पत्रकार संघटना यांच्यातील रोमहर्षक सामन्यात हुपरी पोलीस टीमचा सत्तावन्न धावांनी विजय झाला. येथील सिल्वर झोन परिसरातील मैदानात हा क्रिकेट सामना ठेवण्यात आला होता. सामन्याचे उद्घाटन हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजित नरळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या सामन्याची सुरुवात करण्यात आली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना हुपरी पोलीस संघाने आठ षटकात एकशे तेरा धावांचा डोंगर उभा केला होता. प्रतिउत्तरात खेळणाऱ्या पत्रकार संघटना संघाला छप्पन्न धावातच रोखून हा सामना हुपरी पोलीस संघाने जिंकला. गोलंदाजी करताना हॅटट्रिक करून पाच विकेट घेणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून तर एकोणऐंशी धावांची खेळी करणारे पोलीस टीमचे ट्रॅफिक पोलीस दर्शन धुळे यांना उत्कृष्ट सामनावीरने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर विजेत्या संघाला विजयी ट्रॉफी देऊन तर उपविजेत्या संघाला उपविजेता ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पोलीस संघटनेचे कप्तान एन आर चौखंडे आणि पत्रकार संघाचे कप्तान प्रवीण कुंभोजकर यांनी ट्रॉफी घेतली. पंच म्हणून ललन पाटील, विकास भिसे, अभिजित शेटके, जितू गायकवाड, सोस्कर म्हणून जावेद मुलानी यांनी कामे पाहिली. यावेळी हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, अशोक चव्हाण, एकनाथ भांगरे, युवराज कांबळे, प्रकाश मांडवकर, बसवनकर माटुंगे मेजर तर पत्रकार संघटनेचे मुबारक शेख, रणजित देवणे, राजेंद्र शिंदे, सतीश कणगे, विठ्ठल मोहिते, संजय साळोखे, प्रतीक निंबाळकर, शाहबुद्दीन गुडुबाई, हु हुमायून नदाफ, सचिन उगळे, रिज रिजवान मुजावर, संतोष कमते, अल्लाउद्दीन मुल्ला, अमोल सवाईरमन यांच्यासह पोलीस आणि पत्रकार उपस्थित होते.